नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना आज आपण बघणार आहोत सांगली जिल्ह्याचे अपडेट. तर सांगली जिल्ह्यामध्ये 90% हे पडताळणीचे काम पूर्ण झालेले आहे आणि आता ज्या बहिणी 1 लाख बघा, आता 1,80,000 महिलांचा जो लाभ थांबवलेला आहे त्यामध्ये बऱ्याच अशा बहिणी या पात्र लाभार्थीसुद्धा आहेत. तर आपण संपूर्ण हे सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये सगळं स्पष्टपणे आपण बघूया आता की सांगली जिल्ह्यामध्ये एकूण किती महिलांनी फॉर्म भरले होते आणि किती पात्र महिला लाभ घेत होत्या आणि त्यापैकी किती महिलांचा लाभ हा थांबवलेला आहे. 1,80,000 महिलांचा हा लाभ थांबवलेला आहे आणि आता त्यापैकी पुन्हा किती महिला पात्र झालेल्या आहेत तेही आपण बघूया. तर सांगली जिल्ह्यातील किती बहिणींचा लाभ थांबविला आहे, तर खूप मोठा आकडा आहे, जवळजवळ 2 लाख बहिणींचा लाभ हा थांबविलेला आहे. म्हणजे 1,80,000 आकडा पण सांगत आहे काही ठिकाणी आणि काही ठिकाणी 2 लाखपर्यंतचा महिला ज्या आहेत त्यांचा लाभ थांबवलेला आहे. परंतु असं नाही आहे की 2 लाख महिलांचा लाभ थांबविला म्हणजे त्यामधील सगळ्याच्या सगळ्याच बहिणी या अपात्र आहेत असं, त्यामध्ये भरपूर बहिणी या पात्र आहेत. आता हे कसं कळेल, तर हे पडताळणी सुरू आहे, त्या पडताळणीमधनंच सगळं आता हे सगळं बाहेर येणार आहे. तर 7,49,000 महिलांची ही पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे 90% म्हणजे एकूण यापैकी किती, तर 1,71,000 महिलांची पडताळणी पूर्ण झालेली आहे. म्हणजे आता यापैकी किती महिला आहेत, जवळजवळ 7 म्हणजे 7,49,000 म्हणजे जवळजवळ 7.5 लाख पकडूया आपण. 7.5 लाख महिलांची ही पडताळणी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. म्हणजे जवळजवळ 90% महिला यांची पडताळणी प्रक्रिया ही पूर्ण करण्यात आलेली आहे. तर सांगली जिल्ह्याचे अपडेट आपण बघत आहोत. जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांना सगळ्यांना सांगत आहे मी की लक्ष देऊन बघा आणि जर तुम्ही सांगलीचे असाल तर कृपया करून comment करा. हां, तर बघा ताई, सांगली जिल्ह्यामध्ये जी पडताळणीचे सुरू आहे त्यामध्ये आता काय घटना म्हणजे सत्य काय आहे, तर बघा 21 ते 65 पेक्षा वयोगटातील 21 ते 65 पेक्षा जास्त वयोगटातील अपात्र लाभार्थी. आता बघा, म्हणजे ज्या महिलेचं वय 21पेक्षा कमी असेल तर अशीसुद्धा महिला आता या योजनेतून अपात्र झालेली आहे. आणि ज्या महिलेचं वय 65, आता बघा 65च्या तुमचं जर वय पूर्ण होऊन गेलं त्याच्यावर एक दिवस जरी तुमचा जास्त झाला असेल ना तर लगेच तुमचा लाभ तिथेच बंद होणार आहे. त्यामुळे हे बहिणींनी हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट लक्षात घ्यायचं आहे. तर किती महिला आहेत अशा, तर 17,000, हे बघा इथे पहिलाच पॉईंट आपण वाचतोय बघा, 17,747 अशा महिला आहेत की त्या वयाचं जे आहे ना पात्र आणि अट आहे वयाबद्दल की 21 ते 65 यापेक्षा एक तर 21पेक्षा कमी असेल किंवा 65पेक्षा जास्त असेल अशा महिला किती आहेत, तर 17,747 महिला. तर अशा महिलांचा लाभ आता हा थांबविलेला आहे. दुसरा मुद्दा काय आहे, एका कुटुंबात 2पेक्षा जास्त लाभार्थी. बघा आता एका कुटुंबामध्ये फक्त 2च लाभार्थींनी लाभ घेतला पाहिजे होता, तर आता एका कुटुंबात 3-3 महिलांनी लाभ घेतला आहे. अशा किती कुटुंब आहेत असे, तर 74,494 एवढे बहिणींनी आता म्हणजे आता ह्या इनडायरेक्टलीच म्हणूया आपण की आता ह्या बहिणी अपात्र असूनही त्यांनी लाभ घेतलेला आहे, कारण की त्या एका कुटुंबामध्ये 3 बहिणी होत्या तरी पण त्यांना लाभ मिळालेला आहे. असे किती होते, तर 74,494. आता अशा महिलांना, अशा कुटुंबातील महिलांना तर यापुढे लाभ मिळणार नाही. बँकेच्या पासबुकमध्ये डबल नाव. आता बघा बँकेच्या पासबुकमध्ये डबल नाव आहे असे किती आहेत असे अर्ज, 1166 अर्ज आहेत असे की त्यांचे बँकेच्या पासबुकमध्ये डबल डबल नावं आहेत, म्हणजे दोन दोन नावं आहेत. तर आता अशा महिलांचा सुद्धा 1166 अशा महिला या अपात्र झालेल्या आहेत. एका प्रोफाईलवरून 500 ते 1000पेक्षा जास्त अर्ज भरणे, म्हणजे एकाच प्रोफाईलवरून 500 ते 1000पेक्षा जास्त अर्ज केलेले आहेत. असे किती अर्ज आले होते सरकारला, 57,192. म्हणजे बघा आता हे सुद्धा अर्ज हे एवढे 57,192 अर्ज हे आता अपात्र होतील, कारण की एकाच प्रोफाईलवरून किती अर्ज भरलेत लोकांनी बघा. आणि ज्या लाभार्थींकडे 4 चाकी आहेत असे 20,120, असे 20,120 असे अर्ज होते की ते 4 चाकी त्यांच्याकडे होती, तरीसुद्धा असे 20,120 लाभार्थी हे लाडकी बहीण योजनेचे लाभ घेत होते. म्हणजे आता बघा हे तुम्ही बघा हा किती आकडा आहे, हे 20,120, नंतर हे 57,000 आणि हे किती झाले 1,500, हे 1166, हे 74,000 म्हणजे बापा बापा जवळजवळ सांगलीमध्येच बघा किती अपात्र बहिणी आहेत. आता हे जे आहेत ना हे आकडे, आता यातील किती बहिणींना लाभ पुन्हा होईल, सुरू होईल, आता याची तर म्हणजे आपण काहीच याबद्दल बोलू शकत नाही, कारण की आता सरकारच तुमचं सगळं म्हणजे जे अर्ज आहेत ते सरकारच तुमचे सगळ्यांचे अर्ज छाननी करेल आणि तुमची माहिती जी आहे ती कितपत खरी आहे ते सगळं ठरवेल आणि तरच तुम्हाला पुन्हा नव्याने लाभ सुरू होईल. हा जो दुसरा मुद्दा जो आहे ना, एका कुटुंबामध्ये 2पेक्षा जास्त लाभार्थी, कदाचित या हे 74,494 हा जो आकडा आहे 2 नंबरचे जे आपण बघत आहोत हे, तर यामध्ये कदाचित जर तुम्ही 2 महिला जर पात्र असतील, सगळ्या निकषांमध्ये नियमांमध्ये जर तुम्ही बसत असाल, पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल, अटींमध्ये जर बसत असाल, तर तुम्हाला पुन्हा नव्याने तुमचा लाभ पुन्हा सुरू होऊ शकतो. परंतु त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल किंवा अंगणवाडी सेविकांकडे जाऊन तुम्हाला संपर्क साधावा लागेल किंवा तुम्हाला महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती कार्यालयाकडे जावे लागेल. तर बघा आणखीन काय कारण आहे, तर महिलांचे जर संयुक्त नावाने बँक खाते असेल तर अशा बहिणींचा पण लाभ आता बंद केलेला आहे. अतिशय महत्त्वाचं अपडेट काय आहे, संयुक्त म्हणजे कसं, आता आपण आत्ताच प्रसारमाध्यमांमध्ये आपण पाहिलं असेल, ऐकलं असेल की भरपूर कुटुंबांमध्ये असे होतं की पुरुषांच्या नावावर बँक खातं होतं. कदाचित या पाठीमागे असंही कारण असेल की त्यांच्या ज्या महिला होत्या त्यांच्या नावावर बँक खातंच नसेल किंवा त्या महिलांचं म्हणजे तेवढं हे नसेल की बुवा त्या पुन्हा दुसरं अकाउंट उघडू शकतील, दुसरं बँक खाते उघडू शकतील. त्यामुळे त्यांनी त्यांच्या घरातील पुरुषाच्या नावावर त्यांनी जे खातं होतं बँक खातं त्याच्यावरच त्यांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला असेल. तर अशा वेळेला काय होणार आहे, तर तुम्ही पात्र आहात तर तुम्हाला नक्की लाभ मिळेल. कारण की मी जो याआधी व्हिडिओ अपलोड केला आहे त्यात आदितीताई तटकरे तेच सांगत आहे की आम्ही हे सगळं क्रॉस व्हेरीफाय करणार आहोत डेटा. तर तुम्ही जर खरोखर पात्र असाल आणि तुमचं जर घरात तुमच्या नावावर जर अकाउंट नसेल आणि जर तुम्ही तुमच्या पतीच्या नावावर किंवा घरातल्या पुरुषाच्या नावावर जर तुम्ही अकाउंट उघडले असेल आणि तुम्ही जर सर्व अटींमध्ये, नियमांमध्ये जर निकषांमध्ये बसत असाल, अटींमध्ये बसत असाल तर 100% आम्ही पुन्हा तुम्हाला लाभ सुरू करणार आहोत. म्हणूनच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे सगळ्या ताई की जर तुम्ही पात्र महिला आहेत ना, तुम्ही जर सर्व नियमांमध्ये निकषांमध्ये जर बसत असाल तर तुमचा लाभ कुठेच जात नाही. तुम्हाला पुन्हा नव्याने सगळ्या हप्ते, तुमचे जे पण काही हप्ते राहिले आहेत ना ते सगळे हप्ते तुम्हाला 100% परत मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी अजिबात काळजी करू नका.
तुमचा लाभ कुठेही जात नाही. पात्र बहिणींचा लाभ कोणीही कुठूनही थांबवू शकत नाही. फक्त एवढंच आहे की तुमचे सगळे जे अर्ज आहेत ना, ते अर्ज तुमचे जोपर्यंत क्रॉस व्हेरीफाय होत नाही, तुमचं छाननी पूर्ण होत नाही, तोपर्यंत तुमचे हप्ते सुरू होणार नाही. एवढंच मात्र सत्य तुम्हाला थोडंसं म्हणजे पचायला थोडं हे आहे, पण तुम्हाला तेवढे सहनशक्ती, पेशन्स ठेवावे लागेल. आणि पुढचं काय आहे आता, नमो शेतकरी योजना. म्हणजे आता बघा, अजूनपर्यंत नमो शेतकरी योजनेचा सुद्धा लाभ अजूनपर्यंत तरी त्याचं अपडेट आलेलं नाही आहे आणि लाभ कधी मिळणार आता या पुढचा हप्ता त्याचेसुद्धा आता अजूनपर्यंत अपडेट आपल्या हाती आलेले नाही आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचे सुद्धा लाभार्थी जे आहेत ते सुद्धा त्या हप्त्याची वाट बघत आहे. तर काळजी करू नका, लवकरच तुम्हाला तोही हप्ता मिळणार आहे. आणि 3 गॅस सिलेंडरचा जो भरणा यायचा बाकी आहे त्याचेसुद्धा आता अजूनपर्यंत अपडेट आपल्याकडे आलेले नाही. आता आपण पुढचं महत्त्वाचं बघूया. 8 तारखेला बघा, 8 तारखेला जर GR काढला, 8 किंवा 9 तारखेला जर GR काढला गेला तर 15 सप्टेंबरपर्यंत वितरण प्रक्रिया ही सुरुवात होऊ शकते असा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. कारण की बघा, 15 सप्टेंबर रोजी जर वितरण सुरू झाले ना तर 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे. तर 22 सप्टेंबरपर्यंत सगळ्या लाडक्या म्हणजे 100% संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या सर्व पात्र महिला आहेत अशा संपूर्ण पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारा म्हणजे घटस्थापनेपर्यंत सगळ्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये लाभ हा पोहोचलेला असेल. जर GR लवकर आता 8 किंवा 9 तारखेलापर्यंत जर GR आला तर हे अंदाज वर्तविण्यात आलेले आहेत. तर लाडक्या बहिणी अजिबात काळजी करू नका. आत्ताच परवाच आदिताई तटकरे यांनी अपडेट दिलेले आहे की लवकरच आम्ही ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरू करणार आहोत. तर त्याबद्दलचे अपडेट मी तुम्हाला अपलोड केलेले आहे व्हिडिओ, तुम्ही नसेल पाहिला तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा. त्यामध्ये स्वतः लाईव्ह आदितीताई तटकरे बोलत आहेत. तर लाडक्या बहिणी, तुम्ही सांगलीहून आहात का तर प्लीज comment करा हां. आणि तुमची पडताळणी झाली का तेही comment करा. तुम्ही पात्र लाभार्थी यादीमध्ये तुम्हाला ॲड केलं का comment करा हां ताई. सांगलीच्या ताईंनो प्लीज comment करा, म्हणजे सगळ्यांना कळेल. कारण की सांगली जिल्ह्याचं अपडेट आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्समध्ये पाहिलेलं आहे. ज्या बहिणी सांगलीच्या आहेत त्यांना संपूर्ण तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली आहे. जर तुम्हाला तरीही काही अडचणी असेल, प्रश्न असेल, काही समस्या असेल तर नक्की तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या खाली तुम्ही comment करा. मी तुमच्यासाठी लगेचच तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन नवीन व्हिडिओ घेऊन येते. तर ताई, तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ मिळेल, तुमच्या पुढच्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा हां. So thank you.